कर्माचा सिद्धांत भाग दहा यामध्ये आज आपण पाहणार आहोत. तर मग माणसाने पुरुषार्थ करूच नये. कर्मसिद्धांतांच्या संदर्भात पुरुषार्थाचे स्थान बरोबर न समजल्याने कित्येक कट्टर प्रारब्धवादी असे मानतात की माणसाला कोणताही पुरुषार्थ करण्याची गरजच नाही. जे प्रारब्धात असेल ते घडणारच. परीक्षेत पास होण्याचे प्रारब्ध असेल तर आपण पास होणारच आणि नसेल तर कितीही अभ्यास केला तरी तो व्यर्थ आहे. म्हणून अभ्यास करण्याची काहीही आवश्यकता नाही असा विचार करून ते सर्व प्रारब्धावर सोडून देतात. असेल हरी तर देईल खाटल्यावरी असे म्हणून ते स्वस्थ बसतात. असाच एक कट्टर प्रारब्धवादी संस्कृतचा अभ्यास करत होता. संस्कृत तर त्याला समजेना, पण आपण ज्ञानी झालो असे दुसऱ्या विद्यार्थ्यांना मोडक्या तोडक्या संस्कृतमध्ये सांगू लागला. असल्या मूर्ख प्रारब्धवाद्यांना पुरुषार्थाचा अर्थच समजलेला नसतो. प्रारब्धात असते तेवढेच मिळते, तेच घडते, ही गोष्ट निर्विवाद सत्य. पण जे प्रारब्ध पुरुषार्थ यातील सीमारेषा नेमकी कोठे याचा माणसाने विवेकपूर्ण विचार केला पाहिजे. नोकरी मिळणे प्रारब्ध, पण नोकरीत व्यवस्थित काम करून ते टिकवणे, बढती मिळवणे हा पुरुषार्थ आहे. पैसा मिळणे हे प्रारब्ध, पण मिळालेल्या पैशाचा योग्य विनियोग करणे हा पुरुषार्थ. स्त्री पुत्रादिक मिळणे हे प्रारब्ध, पण असेल त्या परिस्थितीत संसार नेटका करण्याचा प्रयत्न करणे हा पुरुषार्थ. पैसा कमी अधिक मिळणे हे प्रारब्ध, पण मिळालेल्या पैशाचा विचारपूर्वक सन्मार्गात विनियोग करणे हा पुरुषार्थ. धन खूप मिळाले तरच माणूस सुखी होतो ही कल्पना बरोबर नाही. अधर्माने मिळालेला पैसा हा शेवटी अनर्थकारकच होतो. वाममार्गाने मिळालेल्या पैशाने इतरांना तो माणूस भले वैभवात असलेला वाटो, पण तो मनातून कधीही सुखी संतुष्ट नसतो. त्याला आंतरिक शांती समाधान कधीच मिळत नाही. वाईट मार्गाने मिळवलेला पैसा माणसांची मुले बहुधा उधळी व्यसनी निपजतात. बीज तैसी फळे. पैसा असेल तर माणसाने त्या परिस्थितीचा लाभ घेऊन त्याचा विनियोग धर्ममार्गाकडे, समाजोपयोगी कार्याकडे करून आत्मकल्याण साधणे हाच खरा पुरुषार्थ आहे. प्रारब्धवश आर्थिक स्थिती हालाकीची असेल तर त्या परिस्थितीत सुद्धा मनाची शांती डळमळू न देता समाधानाने वागून आध्यात्मिक आत्मोन्नती साधणे यात त्याचा खरा पुरुषार्थ आहे.
कोणाचेही शिवाशाप न घेता, थोड्याशा लाभासाठी हलकट माणसांची हाजी हाजी न करता सद्विवेकबुद्धीने वागून प्रारब्धामुळे जे प्राप्त झाले आहे ते आपल्या लायकीपेक्षा अधिक आहे अशी मनोभावना ठेवून संतोषपूर्वक समाधानी जीवन व्यतीत करणे हा खरा पुरुषार्थ आहे. धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा.